नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. साधु साधु साधु. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा डॉक्टर बाबासाहेब ambedkar लिखित ऐतिहासिक ग्रंथ, या ग्रंथाचं आपण वाचन करीत आहोत. आज आपण अकरावा भाग वाचणार आहोत. Dadabhau Abhang (Official) या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा आणि लाईक केल्यानंतर आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही पाठवा, जेणेकरून त्यांना या ग्रंथाचं वाचन ऐकायला मिळेल. उच्च कुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा. आता मागील भागात आपण बघितलं, तथागत भगवान गौतम बुद्धांनी त्या पंचवग्गीय भिक्खूंना धम्मदीक्षा दिलेली आहे. आता इथे उच्च कुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा, यशस्वी धम्मदीक्षा. यशची यश. वाराणसी नगरात यश नावाचा एक राजपुत्र राहत होता. तो वयाने तरुण आणि दिसायस अत्यंत देखणा होता. तो आपल्या वडिलांच्या अत्यंत आवडता होता. त्याच्याजवळ विपुल संपत्ती होती. त्याच्याजवळ मोठा लवाजमा असून त्याचे अंतःपुरही मोठे होते. तो आपला सर्व वेळ फक्त नृत्य, मद्यपान आणि विलासात घालवी. काही काळ लोटल्यानंतर त्या सर्वांची त्याला शिसारी आली. या गर्तेतून कसे बाहेर पडावे? असल्या जिन्यापेक्षा जीवनाचा अधिक चांगला असा एखादा मार्ग आहे काय? काय करावे हे न कळल्यामुळे आपले पित्याचे घर सोडून जाण्याचे त्याने ठरवले. एका रात्री त्याने पित्याचे घर सोडले आणि तो इकडे तिकडे भटकू लागला. फिरता फिरता तो ऋषीपतनाच्या दिशेनेकडे वळला. थकवा आल्यावर तो खाली बसला आणि स्वतःशीच मोठमोठ्याने म्हणू लागला, मी कुठे आहे? यातून आता मार्ग कोणता? अरे रे, काय ही दुर्दशा, केवढं हे संकट. ज्या दिवशी तथागतानं पंचवग्गीय भिक्खूंना ऋषीपतन येथे पहिले प्रवचन दिले, त्याच दिवशी रात्री हा प्रकार घडला. यश ऋषीपतनाला येत असताना तिथे राहत असलेले तथागत भगवान बुद्ध पहाटे उठून उघड्या हवेत इकडून तिकडे फेऱ्या घालीत होते. आपल्या भावना व्यक्त करीत येणाऱ्या ह्या उमद्या तरुण यशला भगवंतांनी पाहिले.
आणि त्याचा तो नैराश्याचा आक्रोश ऐकून भगवंत म्हणाले, काही दुःख नाही का? असे काही संकट नाही? मी तुला मार्ग दाखवतो. आणि भगवंतांनी त्याला आपल्या धम्माचा उपदेश दिला. आणि यशने जेव्हा तो उपदेश ऐकला तेव्हा तो हर्षभरीत झाला. मग त्याने हजारो सोनेरी पाद पादत्राणे काढली व तो भगवंताच्या सन्निध जाऊन बसला आणि आदराने त्यांना वंदन केले. भगवान बुद्धांचे शब्द ऐकून तथागतांनी शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्यांनी विनंती केली. नंतर भगवान त्याला बोलून भिक्खू होण्याऐवजी सांगितले. यशसने हे मान्य केले यशने हे मान्य केले. आपला पुत्र नाहीसा झाल्याचे समजल्यावर यशच्या आई वडिलांना अत्यंत दुःख झाले. पित्याने त्याचा शोध लावण्यास सुरुवात केली. ज्या दिवशी भगवंत आणि यश भिक्खूंच्या वेशात बसले होते त्या ठिकाणी यशचा पिता आला आणि त्याने भगवंताने विचारले, भगवान, माझा मुलगा यश याला आपण पाहिलं काय? भगवान म्हणले, महाराज आत या, आपल्या पुत्राला आपण भेटू शकाल. तो आत गेला आणि आपल्या पुत्राजवळ बसला, पण त्याने त्याला ओळखले नाही. यश आपला कसा भेटला आणि आपले प्रवचन ऐकल्यावर तो भिक्खू कसा झाला हे भगवंतांनी त्याला सांगितले. तेव्हा पित्याने पुत्राला ओळखले आणि आपल्या पुत्राने योग्य मार्ग स्वीकारल्याबद्दल त्याला फार आनंद झाला. बाळ यश, पिता म्हणाला, तुझी आई शोकाने आणि दुःखाने व्याकुळ झाली आहे. घरी परत ये आणि आपल्या पुत्राला पुन्हा सुखी कर, आईला सुखी कर. नंतर यशने तथागताकडे पाहिले आणि तथागत यशच्या पित्याला म्हणाले, यशने पुन्हा त्या संसारिक जीवनात जावे आणि पूर्वीप्रमाणे ऐहिक सुखांचा उपभोग घ्यावा अशी आपली इच्छा आहे काय? आणि यशने पित्याला उत्तर दिले, तर माझा पुत्र यश याला आपल्याबरोबर राहण्यात फायदा आहे असे वाटत असेल तर त्याला राहू द्या. यशने भिकू म्हणून राहण्याचे अधिक पसंत केले. निरोप घेण्यापूर्वी यशचा पिता म्हणला, भगवान तथागताने माझ्या घरी माझ्या कुटुंबियासमोर भोजन करण्यास संमती द्यावी. तथागताने आपली वस्त्रे परिधान करून भिक्षापात्र घेतले आणि यश बरोबर ते त्याच्या पित्याच्या घरी गेले. त्याच्या पो तिथे पोचल्यावर यशची आई आणि त्याची पूर्व आयुष्यातील पत्नी यांना ते भेटले. भोजनानंतर तथागत त्या कुटुंबातील सर्व मंडळींना आपल्या धम्माचा उपदेश दिला. तो ऐकून त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी त्या उपदेशाचे पालन करण्याचे वचन दिले. वाराणसीतील एक श्रीमंत कुटुंब याचे चार मित्र होते. विमल, सुबाहू, पुण्यजीत आणि गमापती अशी त्यांची नावे होती. यशने बुद्ध आणि त्यांचा धम्म यांचा आश्रय घेतला हे त्याला जेव्हा त्यांना समजले ते तेव्हा यशच्या हिताचे ते आपल्या हिताचे आहे असे वाटले. म्हणून ते यशकडे गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करण्याविषयी त्यांनी भगवान बुद्धाला प्रार्थना करावी असे त्यांनी सांगितले. यशने ते मान्य केले आणि भगवान बुद्धाकडे जाऊन तो म्हणाला, तथागतांनी ह्या चार मित्रांना आपला धम्मोपदेश देण्याची कृपा करावी. तथागतांनी ते मान्य केले आणि यशच्या त्या मित्रांनी धम्मदीक्षा ग्रहण केली. आता आता हा जो यश होता हा अत्यंत श्रीमंत घराण्यातले होता आणि श्रीमंत घराण्याचा असल्या कारणामुळे त्याला त्या संपत्तीचा, त्या पैशाचा त्याला हे वाटत होता आणि म्हणून त्यांनी धम्मदीक्षा घेतली. काश्यप बंधूची धम्मदीक्षा. वाराणसीमध्ये काश्यप या नावाचं एक कुटुंब राहत होतं. या कुटुंबात तीन पुत्र होते. ते उच्च विद्याभूषित असून कर्मठ भाषिक जीवन जगत होते. काही काळानंतर मोठ्या मुलाने संन्यास घेण्याचा विचार केला. त्याप्रमाणे त्यांनी घर सोडले व संन्यास घेतला आणि उरुवेला येथे जाऊन त्याने आपला आश्रम स्थापन केला. त्याच्या धाकट्या दोन भावांनी आणि अनुकरण केले आणि तेही संन्यासी झाले. ते सगळे अग्निहोत्री किंवा अग्निपूजक होते. त्यांनी लांब केस ठेवले असल्यामुळे त्यांना जटिल असे म्हणत. हे तीन भाऊ उरुवेला काश्यप, नंदी काश्यप, नदी काश्यप, निरंजना नदीचा काश्यप आणि गया काश्यप, गया या गावचा काश्यप या नावाने ओळखले जात. यापैकी उरुवेला काश्यपाचे पाचशे जटिल अनुयायी होते, नदी काश्यपाचे तीनशे जटिल शिष्य होते आणि गया काश्यपाचे दोनशे अनुयायी होते. उरुवेला काश्यप हा त्याचा प्रमुख होता. उरुवेला काश्यपची कीर्ती फार दूरवर पसरली होती. तो जीवन मुक्त असल्याचे मानले जात होते. लोक दूरदूरच्या ठिकाणाहून फल्गू नदीवरील त्याच्या आश्रमात येत असत. उरुवेला काश्यपचे नाव आणि कीर्ती ऐकल्यामुळे तथागतांनी त्याला उपदेश देण्याचा आणि शक्य झाल्यास त्याला आपल्या धम्माची दीक्षा देण्याचा विचार केला. त्याच्या वास्तव्याचा ठिकाणाची माहिती मिळाल्यावर तथागत उरुवेला येथे गेले. तथागतांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांचा उपदेश व दीक्षा घेण्याची संधी मिळावी म्हणून ते म्हणाले, काश्यप, जर तुला तुमचा विरोध नसेल तर मला तुमच्या आश्रमात एक रात्र राहू द्या. काश्यप म्हणाला, आपली विनंती मला मान्य नाही. या प्रदेशावर राज्य करणारा मुचलिंद नावाचा एक रानटी नागराज आहे. तो भयंकर शक्तिमान आहे. अग्निपूजन न करण्यास सर्व संन्यासाचा तो कट्टर शत्रू आहे. तो रात्री आश्रमात येतो आणि अतिशय त्रास देतो. तो मला जर त्रास देईल तसंच आपल्याला पण त्रास देईल असे मला वाटते. नागलोक तथागताचे मित्र अनु अनुयायी झाले होते हे काश्यपाला माहीत नव्हते, परंतु तथागत ते माहीत होते. म्हणून तथागत पुन्हा विनंती करीत म्हणाले, तो मला त्रास देण्याची शक्यता नाही. काश्यप, कृपा करा आणि आपल्या अग्निशाळेत मला एक रात्र राहण्यासाठी जागा द्या. काश्यप अनेक अडचणी सांगू लागला आणि तथागत पुन्हा त्याला पुन्हा आग्रह करू लागला. नंतर काश्यप म्हणाला, वाद करण्याची माझी इच्छा नाही, मला फक्त काहीशी भीती वाटते इतकेच. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे करू शकता. तथागताने ताबडतोब अग्निशाळेत प्रवेश केल्यावर तिथे जाऊन बसले. नागराज मुचलिंद नेहमीच्या वेळी त्या खोलीत आला, परंतु काश्यप आयु तथागत त्या ठिकाणी बसलेले त्यांनी पाहिले. भगवंत बसलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांती आणि प्रसन्नता झळकत हे पाहून मुचलिंदाला वाटले की आपण एक महान विभूतीच्या सानिध्यात आलो आहोत. आणि तो नतमस्तक होऊन त्यांची पूजा करू लागला. आपल्या अभ्यागताचे काय झाले असेल या काळजीने अस्वस्थ झाल्यामुळे काश्यपला त्या रात्री झोप आली नाही. बहुधा त्याला भस्मसात केले असेल या शंकेने तो भीत भीत उठला. म्हणजे काश्यपला असं वाटलं की आता ते तथागत तिथे आहेत, तर आता त्या काश तथागताला काय झालं असेल, भस्मसात केले असेल, तर रात्रभर झोप येत नव्हती. मुळात मुचलिंद तर भगवान बुद्धांचा पूजा करीत होते. नंतर उजाडल्यावर काश्यप आणि त्याचे एकूण एक अनुयायी काय घडले असावे हे पाहण्यासाठी आले. मुचलिंदाकडे भगवंतांना काही दुखापत झाली तर त्यांना दिसली नाहीत. उलट मुचलिंद भगवंताची पूजा करीत असल्याचे त्यांना आढळले. ते दृश्य पाहून काश्यपाला वाटले की आपण एक महान चमत्कार पाहत पाहत आहोत. या चमत्काराचा परिणाम होऊन काश्यपाने तथागतांना आपल्याजवळ राहण्याची आणि आश्रम स्थापन करण्याची विनंती केली. त्यांची काळजी घेण्याचे त्यांनी आश्वासन दिले. तथागतांनी तिथे राहण्याचे मान्य केले. त्या दोघात हेतू निरनिराळे होते. काश्यपाचा हेतू मुचलिंद नागापासून आपल्याला संरक्षण मिळावे हा होता. तथागतांना वाटले की एके दिवशी काश्यपाला आपल्या धम्मोपदेश देण्याची आपल्याला संधी लाभेल. पण काश्यपाने त्याविषयी काहीच अनुकूलता दाखवली नाही. तथागत केवळ चमत्कार करणारे आहेत, बाकी काही नाही असे त्याला वाटले. एके दिवशी आपण स्वतः त्या बाबतीत पुढाकार घ्यावा असे तथागतांना वाटले आणि त्यांनी काश्यपाला विचारले, तुम्ही अरहंत आहात काय? जर तुम्ही अरहंत नसाल तर या अग्निहोत्रीमुळे तुमचे काय हित होणार आहे? काश्यप म्हणाला, अरहंत होणे म्हणजे काय हे मला माहीत नाही, आपण ते मला स्पष्ट करून सांगाल का? नंतर भगवंत म्हणाले, अष्टांग मार्गापासून च्युत करणाऱ्या सर्व वासनांना ज्याने जिंकले आहे तो अरहंत. अग्निहोत्रामुळे मनुष्य पापमुक्त होऊ शकत नाही. काश्यप हा एक अहमन्य पुरुष होता, परंतु तथागतांच्या विधानातील सामर्थ्य त्याला जाणवले. प्रथम मनाची नम्रता व शालीनता व्यक्त करून आणि शेवटी खऱ्या धर्माला पात्र होण्याची तयारी करून त्याने हे मान्य केले की जगदवंद्य भगवंतांच्या बुद्धिमत्तेशी आपल्या क्षुल्लक बुद्धिमत्तेशी तुलना करता येणे शक्य नाही. आणि शेवटी खात्री पडल्यावर अत्यंत नम्रतेने भगवंतांचा सिद्धांत मान्य करून उरुवेला काश्यप त्यांचा अनुयायी झाला. गुरुला अनुसरून काश्यपाच्या अनुयायांनी तितक्याच नम्रतेने धम्माची शिकवण स्वीकारली. काश्यप आणि त्यांचे अनुयायी यांना याप्रमाणे पूर्णपणे दीक्षा देण्यात आली. नंतर उरुवेला काश्यपाने आपल्या सर्व वस्तू आणि यक्षपात्रे नदीत फेकून दिली. त्या सर्व वस्तू प्रवाहाच्या पृष्ठभागावरून तरंगत खाली वाहत गेल्या. प्रवाहाच्या खालच्या बाजूला राहत असलेल्या नदी काश्यप आणि गया काश्यप यांनी त्या वस्त्राद्री सर्व वस्तू अस्तव्यस्त स्थितीत प्रवाहातून वाहत येत असलेल्या पाहिल्या. तेव्हा ते म्हणाले, या आपल्या बंधूच्या वस्तू आहेत, त्याने त्या का फेकून दिल्या? काहीतरी असाधारण स्थित्यंतर घडले असावे. हे अतिशय दुःख आणि अस्वस्थ झाले. ते दोघेही आपल्या पाचशे अनुयायांसह भावाला भेटण्यासाठी प्रवाहाच्या वरच्या बाजूला जाऊ लागले.
त्याला आणि त्याच्या अनुयायांना श्रमण वेशात पाहून चमत्कारिक विचार त्याच्या मनात आले आणि त्याच्या कारणाची त्यांनी चौकशी केली. बुद्धाच्या धम्माच्या दीक्षेची हकीकत उर्वेला काश्यपाने यांनी सांगितली. आपल्या भावाने जर असे केले आहे तर आपण त्याचे अनुकरण करावे असे ते म्हणाले. आता म्हणजे त्या जो काश्यप आहे, काश्यप हा सुद्धा पहिला तयार होत नव्हता, पण जेव्हा बुद्धांचं त्यांनी हे बघितला, विचार बघितला, बुद्धांची बुद्धिमत्ता बघितली, बुद्धांचं हे बघितलं, अभ्यास बघितला आणि तो तयार होतोय. त्यांनी आपली इच्छा मोठ्या भावाजवळ प्रकट केली आणि नंतर त्या दोन भावांना त्यांच्या सर्व अनुयायांसह धम्म आणि अग्निहोत्र याविषयी भगवंतांनी तुलनात्मक प्रवचन ऐकण्याकरता आणण्यात आले. त्या बंधुद्वयाला दिलेल्या प्रवचनात तथागत म्हणाले, लाकडावर लाकूड घासल्यावर जसा अग्नी बाहेर पडतो तसा विचाराच्या गोंधळामुळे अग्नी निर्माण होतो आणि अज्ञानाचा काळा धूर वर येतो. काम, क्रोध व अविद्या हे अग्निप्रमाणे जगातील दुःखाला कारणीभूत होणाऱ्या सर्व गोष्टींचा भस्मसात करतात. एकदा हा मार्ग सापडला आणि काम, क्रोध व अविद्यांचा नाश झाला की त्यांच्यासमोर नवी दृष्टी, ज्ञान आणि सदाचरण यांचा जन्म होतो. म्हणून एकदा माणसाच्या अंतःकरणात पापाविषयी घृणा उत्पन्न झाली की तिच्यामुळे तृष्णा नाहीशी होते आणि तृष्णा नाहीशी झाली की मनुष्य श्रमण बनतो. भगवान बुद्धांचे प्रवचन ऐकल्यावर त्या महर्षींचा अग्निपूजेविषयी अग्निपूजेविषयीचा आदर नष्ट झाला आणि बुद्धांचे शिष्य होण्याची त्यांना इच्छा व्यक्त केली. काश्यपांची धम्मदीक्षा हा तथागतांचा महान विजय होता. म्हणजे ज्या पद्धतीने काश्यपांची जे धम्मदीक्षा होती तर हा तथागतांचा मोठा असा विजय होता. सारीपुत्त आणि मोगलान यांची धम्मदीक्षा. हे सारीपुत्त आणि मोगलान हे दोघे अत्यंत महत्त्वाचे असे बुद्धांच्या काळामध्ये आहेत, त्यामुळे त्यांचीही धम्मदीक्षा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तथागत राजगृहात राहत असताना तेथे संजय नावाचा एक प्रसिद्ध पुरुष राहत होता. सुमारे अडीचशे परिवारजक त्याचे शिष्य म्हणून त्याच्याजवळ राहत होते. त्याच्या शिष्यवर्गात सारीपुत्त आणि मोगलान या नावाचे दोन तरुण ब्राह्मण होते. संजयच्या उपदेशात सारीपुत्त आणि मोगलान यांचे समाधान झाले नव्हते आणि ते यापेक्षा चांगल्या तत्वज्ञानाचे शोध शोधत होते.
एके दिवशी सकाळी पंचवगी भिक्खूंपैकी स्थवीर अश्वजित आपले एक चिवर परिधान करून आणि भिक्षेपात्रावर दुसरी एक चिवर हाती घेऊन राजगृह नगरात भिक्षेसाठी आला. अश्वजिताची धीर गंभीर चालचलणूक पाहून सारीपुत्र चक्क झाला. वंदनीय अश्वजितच पाहिल्यावर सारीपुत्र स्वतःशी विचार करू लागला, खरोखर हा पुरुष म्हणजे जगातील एक महान योग्यतेचा भिक्खू आहे. जर मी या भिक्खूकडे गेलो आणि मित्रा, तू कुणामुळे वैराग्य प्राप्त करून घेतलीस, तुझा गुरु कोण, तू कोणता धम्म मानतोस, असे मी जर त्याला विचारले तर काय हरकत आहे? परंतु मग सारीपुत्त मनाशी मताशी म्हणाला, या भिक्खूला विचारण्याची ही वेळ नव्हे. तो भिक्षेसाठी एका घराच्या आतल्या आवारात शिरला आहे. याचा उचित अशा पद्धतीने मी जर याच्या मागोमाग गेलो तर काय हरकत आहे? आणि राजगृहातील आपली भिक्षा यात्रा संपल्यावर वंदनीय अश्वजित मिळालेले अन्न घेऊन परत फिरला. नंतर ज्या ठिकाणी त्या ठिकाणी सारीपुत्त गेला, त्याच्यासमोर जाऊन त्याला अभिवादन केले आणि अदबीने त्यांच्याशी बोलून तो त्याच्याजवळ उभा राहिला. अश्वजिताच्या जवळ उभा राहून परिव्राजक सारीपुत्ताने त्याला विचारले, मित्रा, आपली मुद्रा शांत आहे, आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. आपण कुणामुळे हे वैराग्य धारण केले आहे? आपला गुरु कोण? आपला कोणतं धम्म मानता? अश्वजित म्हणाला, मित्रा, शाक्य कुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे. त्याच्या नावाने मी ही परिव्राज्य धारण केली आहे. तोच माझा गुरु आहे आणि त्याच्या धम्माला मी अनुसरले आहे. वंदनीय महाराज, आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी कोणते आपणाला उपदेश दिला आहे? मित्रा, मी केवळ एक तरुण शिष्य आहे. मी नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्यांचा धम्म आणि त्यांचे शिष्यत्व मी नव्यानेच स्वीकारले आहे, पत्करले आहे. मी तुला धम्माची तपशीलवार माहिती देऊ शकणार नाही, पण त्याचा अर्थ काय हे मी तुला थोडक्यात सांगेन. नंतर परिव्राजक सारीपुत्र स्थवीर अश्वजितात म्हणाला, ठीक आहे, आपल्याला योग्य वाटेल त्याप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा, परंतु मला त्याचा अर्थ सांगा. मला फक्त त्याचा अर्थ हवा आहे, शब्दांचे अवडंबर कशाला? नंतर अश्वजिताने सारीपुत्राला भगवान बुद्धांच्या उपदेशाचा सारांश समजावून सांगितला. त्यांनी सारे सारीपुत्ताचे संपूर्ण समाधान झाले. सारीपुत्त आणि मोगलान हे जरी सख्खे भाऊ नव्हते तरी ते सख्या भावाप्रमाणे राहत असत. त्यांनी एकमेकाला असे वचन दिले होते, ज्याला सत्य प्रथम सापडेल त्यांनी ते दुसऱ्याला सांगावे, असे त्या परस्परामध्ये ठरले होते. ठरलेल्याप्रमाणे मोगलान जिथे होता तिथे सारीपुत्त गेला. सारीपुत्ताला पाहून मोगलान म्हणाला, मित्रा, तुझी मुद्रा शांत आहे, तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. सत्य तुला खरोखरच गवसले आहे काय? होय मित्रा, मला सत्याचे ज्ञान झाले आहे. मित्रा, हे ज्ञान तुला कसे झाले? नंतर साती सारीपुत्ताने त्याला अश्वजितांबरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगितला. नंतर मोगलान सारीपुत्ताला म्हणला, मित्रा, चल आपण जाऊ. आणि तथागतांना भेटू, भगवान तथागतांचे आपले गुरु होते. सारीपुत्त उत्तरला, मित्रा, हे अडीचशे परिव्राजक आपल्यामुळेच येथे राहत आहेत आणि ते आपल्याजवळच मानतात. त्यांचा निरोप घेण्यापूर्वी आपण त्यांना हे सांगू, मग त्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे ते करतील. नंतर सारीपुत्र आणि मोगलान हे ते परिव्राजक होते, त्या ठिकाणी गेले. त्यांच्याजवळ जाऊन ते त्यांना म्हणाले, मित्र हो, आम्ही तथागत भगवान बुद्धांना शरण जाणार आहोत, तेच आमचे गुरु आहेत. ते उत्तरले, महाराज, आम्ही आपल्यामुळे इथे राहतो आणि आम्ही आपल्याला मानतो. महाराज, जर आपण त्या थोर महाश्रमणाच्या मार्गदर्श मार्गदर्शनानुसार पवित्र जीवन जगणार असाल तर आम्ही तोच मार्ग पत्करू. नंतर सारीपुत्त आणि मोगलान जिथे संजय होता तिथे गेले. त्याच्याकडे जाऊन ते म्हणाले, मित्रा, आम्ही भगवान बुद्धांना जाऊन मिळणार आहोत, तेच आमचे गुरु आहेत. संजय उतरला, छे छे मित्रांनो, जाऊ नका, आपण तिघे ह्या सर्वांची काळजी घेऊ. सारीपुत्त आणि मोगलान यांना दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा हेच सांगितले आणि संजयने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले. नंतर अडीचशे प परिव्राजकांना बरोबर घेऊन सारीपुत्त आणि मोगलान भगवान बुद्ध जिथे राहत होते त्या राजगृहातील वेळुवनात गेले. सारीपुत्त आणि मोगलान दुरूनच येत असताना तथागताने पाहिलं. त्यांना पाहून ते भिकूंना म्हणाले, ते पहा भिको, दोन सोबती येत आहेत. सारीपुत्त आणि मोगलान यांच्याकडे बोट टाकून ते म्हणाले, हे दोघे माझ्या श्रावकापैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्य ते होतील. वेळुवनात पोहोचल्यावर जिथे भगवान बुद्ध होते तिथे ते गेले. त्यांच्या समोर जाऊन त्यांनी त्यांना साष्टांग प्रणिपात केला आणि आपले मस्तक भगवंताच्या चरणावर ठेवून ते भगवंतांना म्हणाले, भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी. नंतर येही भिक्खवे हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारीपुत्त, मोगलान आणि अडीचशे जटिल बुद्धाचे शिष्य झाले. सारीपुत्त आणि मोगलान यांची आपण धम्मदीक्षा बघितलेली आहे. अत्यंत महत्त्वाच्या धम्मदीक्षा या भागात आपण बघितलेल्या आहेत. पुढील भागामध्ये सुद्धा आपण काही महत्त्वाच्या धम्मदीक्षा बघणार आहोत. Dadabhau Abhang या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास व्हिडिओ इतरांना पाठवा. नमो बुद्धाय.